शेतकऱ्यासाठी आता सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा ही सातवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर कधी जमा होणार आहे? बऱ्याच शेतकऱ्याचे असे प्रश्न निर्माण झालेले आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, शेतकरी पहिले पी एम किसान योजनाचा हे वीसवा हप्ता कधी येणार होता याची प्रतीक्षा करत होते. पण शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान सन्मान निधी योजनाचा हे हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर म्हणजेच की जमा झालेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, दोन ऑगस्ट दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हे पी एम किसानचा हप्ता जमा झालेला आहे. बऱ्याच शेतकऱ्याला वाटलं की नमोचा सुद्धा हप्ता आणि पी एमचा हे हप्ता दोन्ही योजनांचे मिळून हे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर हे चार हजार रुपये जमा होणार आहे. पण शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर फक्त पी एम किसान सन्मान निधी योजनाचे फक्त दोन हजार रुपये जमा झालेले आहे. आता शेतकरी मित्रांनो, हे दोन हजार रुपये आता नमोचे कधी जमा होणार आहे? बऱ्याच शेतकऱ्याला असा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी information सांगतो की आता नमो शेतकरी योजनाचे हे दोन हजार रुपये कधी मिळणार आहे आणि ज्या शेतकऱ्याला मिळणार आहे त्याची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनाचे जे काय दोन हजार रुपये मिळणार आहे त्या शेतकऱ्याची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, त्या यादीत नाव असेल तर तुम्हाला नमोचे हे दोन हजार रुपये मिळणार आहे. जर तुमच्या यादीत नाव नसेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनाचे हे दोन हजार रुपये तुमच्या बँक अकाउंटवर मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तसेच व्हिडिओला लाईक करायचं आहे व खालील दिलेल्या हायपरवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नक्की हायपरवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो बघा, हायपर आपण जर तुम्ही हायपर केलं तर तेवढंच आपल्याला सपोर्ट होईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता सर्वात पहिले बघणार आहोत की नमो शेतकरी योजनाची जी काही यादी बघणार आहोत की कोणत्या शेतकऱ्याला हे पैसे मिळणार आहे. आता लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, आता या यादीत नाव बघण्यासाठी आपल्याला सर्वात पहिले काय करावे लागेल शेतकरी मित्रांनो, बघू शकता की तुम्हाला सो तुमचं जे काय गुगल ॲप्लिकेशन आहे ते ॲप्लिकेशन तुम्हाला ओपन करावे लागेल. आता शेतकरी मित्रांनो बघू शकता इथे नमो शेतकरी योजना आहे, ठीक आहे. आता शेतकरी मित्रांनो, इथे तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी अशा प्रकारे सर्च करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला त्या यादीत बघायचं आहे. जर यादीत नाव नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. सर्वात पहिले लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, इथं पी एम किसान सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर एक बेनिफिट लिस्टचं ऑप्शन बघायला मिळणार आहे. आता बघू शकता, ठीक आहे, बेनिफिट लिस्टचं, तर या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर सगळ्या शेतकऱ्याला आता पी एम किसानचे सुद्धा पैसे जमा झालेले आहे आणि शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याला पी एम किसानचे पैसे जमा झालेले नाही त्या शेतकऱ्यांनी लवकर कमेंट करून सांगायचं आहे. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो कमेंट करून सांगायचं तुम्हाला पी एमचे पैसे मिळाले किंवा नाही आहे, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बघू शकता आपण पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या या जे काही गव्हर्नमेंट साईटवरती आलेला आहो. तर शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा, आता कोणत्या शेतकऱ्याला हे पैसे मिळणार नाही हे सुद्धा इथं एक आत्ताची सर्वात मोठी नोटीस आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले तुम्ही हे लक्षात घ्या, आता आपण नमोचा जे काय सातवा हप्ता कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा, आता पी एम किसानचा ही वीसवा हप्ता हे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा झालेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता खाली आल्यानंतर आपल्याला नमोची यादी बघायची असेल तर खाली आल्यानंतर शेतकरी मित्रांनो आता बघू शकता इथे बेनिफिटचं लिस्टचं सुद्धा ऑप्शन बघायला मिळणार आहे. आता बघू शकता इथे बेनिफिट लिस्टचं ऑप्शन आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्याला पैसे मिळाले नाही त्या शेतकऱ्यांनी मोबाईल नंबर अपडेट करून घ्यायचा व तसेच ज्या शेतकऱ्याची ई के वाय सी राहिली असेल त्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी सुद्धा करायची आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याची जमीन एक दोन दोन हजार चोवीस नंतर त्यांच्या नावावर झाली असेल तर त्या शेतकऱ्याला सुद्धा पी एमचे पैसे मिळणार नाही. आता बघा शेतकरी मित्रांनो, तुमची सुद्धा जमीन तुम्ही विकत घेतली असेल व एक नऊ दोन हजार एकोणीसच्या नंतर विकत घेतली असेल, ठीक आहे, तर तुम्हाला पी एम किसानचे हे दोन हजार रुपये मिळणार नाही, तसेच नमोचे सुद्धा दोन हजार रुपये मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक हे ऐकायचं. आता बघायचं तुम्ही जमीन केव्हा घेतली ते सर्वात पहिले चेक करायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो यादी चेक करायची असेल तर तुम्हाला आता बेनिफिट लिस्टचं ऑप्शन बघायला मिळणार आहे. आता इथं बघू शकता इथं बेनिफिट लिस्टचं ऑप्शन आहे, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले त्या बेनिफिट लिस्टवाल्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो तुमच्यासमोर सुद्धा अशा प्रकारे इंटरफेस ओपन होणार आहे. शेतकरी मित्रांनो तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगत आहे, सगळी information सांगत आहे, यादीमध्ये नाव कशा प्रकारे बघायचं संपूर्ण माहिती सांगत आहे. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचंच आहे व तसेच हायपरला सुद्धा क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो एवढं झाल्यानंतर सर्वात पहिले तर आपल्याला आपली information भरायची आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, स्टेट निवडायचा सर्वात पहिले, तर डिस्ट्रिक्ट निवडायचा शेतकरी मित्रांनो, इथं सब डिस्ट्रिक्ट निवडायचा व त्याची इथं बघा आता सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो तुम्हाला स्टेटवर क्लिक करून सध्या आपण शेतकरी मित्रांनो महाराष्ट्रामध्ये राहतो तर इथं तुम्हाला महाराष्ट्र निवडायचं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो आता बघा इथं महाराष्ट्र निवडल्यानंतर इथं तुम्हाला जे काही तुमचा जिल्हा आहे ते निवडायचा आहे. आता तुमचा जिल्हा कोणता आहे, आता शेतकरी मित्रांनो इथं आपण डेमोमध्ये कोणताही जिल्हा घेणार आहोत, ठीक आहे. आता तुमचा जे काही जिल्हा आहे ते इथं निवडायचा आहे. तसेच आता इथं तालुका निवडायचा आहे. आता शेतकरी मित्रांनो आपण तालुका इथं एक निवडणार आहोत, ठीक आहे. तुमचा जे काही तालुका आहे ते निवडायचं आहे. इथं भरपूर सारे तालुके सुद्धा आहे. तसेच शेतकरी मित्रांनो आता तुमचं इथं गाव निवडायचं. आता बघा तालुका निवडल्यानंतर शेतकरी मित्रांनो इथं तुमचं गाव निवडायचं आहे. म्हणजेच की तुम्हाला कोणत्या गावाची नमो शेतकरी योजनाच्या कोणत्या गावाची यादी बघायची आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. म्हणजेच की गावाची गाव इथं निवडायचं आहे. शेतकरी मित्रांनो आपण इथं एक गाव निवडूया. गाव निवडल्यानंतर शेतकरी मित्रांनो बघू शकता की मग नंतर तुम्हाला एक चेक करायचं आहे की हे तुमचं स्टेट बरोबर आहे का, तुम्ही जिल्हा बरोबर निवडलेला आहे का, इथं बघू शकता तालुका निवडलेला आहे का, इथं गाव तुमचं बरोबर आहे का. सर्वात पहिले हे चारही गोष्टी चेक करून घ्यायची आहे. घेतल्यानंतर शेतकरी मित्रांनो इथं तुम्हाला गेट रिपोर्टवाल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. गेट रिपोर्टवाल्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो बघू शकता की तुमच्यासमोर सुद्धा पी एम किसान व तसेच नमो शेतकरी योजनाचे जे काय ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा हप्ता मिळणार आहे.
त्या शेतकऱ्याची इथं यादी म्हणजे का यादी जाहीर झालेली आहे, म्हणजेच की नाव अपडेट झालेलं आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, जर आता तुमच्या या यादीत नाव नसेल, आता लक्षपूर्वक आहे का शेतकरी मित्रांनो, बघा या भरपूर शेतकऱ्याचे इथं नाव दिलेले आहे. जर तुमच्या या यादीत नाव नसेल तर तुम्हाला नमोचे हे दोन हजार रुपये मिळणार नाही. सगळ्यात पहिले लक्ष लक्षपूर्वक आहे का शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या या यादीत नाव नसेल तर तुम्हाला नमोचे दोन हजार रुपये मिळणार नाही. तसेच शेतकरी मित्रांनो तुम्हाला पी एमचे ज्या शेतकऱ्याला पी एमचा हप्ता मिळाला नाही, आता बघा शेतकरी मित्रांनो बरेच शेतकरी असे आहे त्या शेतकऱ्याला पी एम पी एमचा हे वीसवा हप्ता मिळाला नाही, पी एम किसानचा हे वीसवा हप्ता मिळाला नसेल त्या शेतकऱ्याला नमोचे सुद्धा बघा नमोचा सुद्धा वीसवा म्हणजे की सातवा हप्ता मिळणार नाही. आता शेतकरी मित्रांनो काय मिळणार नाही, सगळ्यात पहिले लक्षपूर्वक आहे का, सगळ्यात पहिले ज्या शेतकऱ्याला वीसवा हप्ता मिळाला पी एम किसानचा त्या शेतकऱ्यांना काय करावे लागेल, त्या शेतकऱ्याला फक्त आता काय करावे लागेल, या यादीत नाव चेक करायचे आहे. म्हणजेच की या यादीत नाव असेल तरच तुम्हाला नमोचे सुद्धा पैसे मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो ज्या शेतकऱ्याला पी एम किसानचा हप्ता मिळाला त्या शेतकऱ्याला नमोचा सुद्धा हप्ता मिळणार आहे. आता बघा सगळ्यात पहिले केंद्र सरकारकडून आपल्याला मोठी सर्वात अपडेट आलेली आहे. आता बऱ्याच शेतकऱ्याचे हे सुद्धा प्रश्न होते की आता नमोचा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार. आता बघा शेतकरी मित्रांनो पी एम किसान सन्मान निधी योजनाचा हे वीसवा हप्ता दोन ऑगस्ट रोजी शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा झाला. आता बघा याच्या तीन या पाच दिवसानंतर बघा तीन ते पाच दिवसानंतर शेतकरी मित्रांनो त्यांची केंद्र सरकारकडून ही यादी जाहीर होईल. यादी जाहीर झाल्यानंतर बघा तारीख जाहीर होईल. यादी याच यादीत बघा शेतकरी मित्रांनो या यादी ही यादी जाहीर झालेली आहे आणि जर तारीख या पाच सहा दिवसात तारीख जाहीर होणार आहे, कारण की आता बघा पी एम सगळ्यात पहिले पी एम किसानचे पैसे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा केले जातात, नंतर हे नमो शेतकरी योजनाचे हे पैसे जमा केले जातात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो अजून सुद्धा नमो शेतकरी योजनाची जी काय तारीख जाहीर झालेली नाही. आता या पाच सहा दिवसात शेतकऱ्याची यादी जाहीर होणार, म्हणजेच की बघा तारीख जाहीर होणार, त्या तारीख जाहीर झाल्यानंतर शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर नमोचे पैसे दोन हजार रुपये जमा होणार आहे. तर ऑफिशियली साईट अजूनसुद्धा जाहीर झालेली नाही. जेव्हा तारीख जाहीर होईल तेव्हा आपल्या चॅनल तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळणारच. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.